नमस्कार मित्रांनो, मी amitmalgave. मित्रांनो, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेला सुरुवात झालेली आहे, याबद्दल जी आर देखील आलेला आहे. तसेच मित्रांनो, या योजनेसाठी कोणत्या महिला पात्र असणार आहेत याबद्दल सविस्तर अशी माहिती व्हिडिओमध्ये बघणार आहे. व्हिडिओ महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनेलवरती पहिल्यांदाच आले असाल चॅनेलला सबस्क्राईब करा, जवळची बेल आयकॉन ऑलवरती प्रेस करून ठेवा, कारण अशाच महत्त्वाच्या व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून बघायला भेटत असतात. तर मित्रांनो, चला तर हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण सुरू करूया. मित्रांनो, आपण जर बघितले तर या ठिकाणी सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे ज्या काही गॅसधारका महिला आहेत त्यांच्याकडे रेशन कार्ड असणे गरजेचे आहे. अशा रेशन कार्ड धारकांना या ठिकाणी या योजनेचा लाभ मिळणार आहे. तसेच मित्रांनो, गॅस कनेक्शन जे आहे हे महिलेच्या नावावरती असले पाहिजे, तरच या योजनेचा लाभ घेता येणार आहे. तसेच मित्रांनो, पुढे जर बघितले तर या ठिकाणी जी गॅसची के वाय सी आहे, आपण गॅस पुरवठादाराकडून ही ई के वाय सी जी आहे ही के वाय सी करून घ्यायची आहे. तसेच मित्रांनो, दुसरी बाब म्हणजे तुमचे बँक अकाउंटला आधार लिंक असले पाहिजे आणि आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असणे गरजेचं आहे. तर मित्रांनो, ह्या सर्व बाबी असणे आवश्यक आहेत. तसेच मित्रांनो, जी आरमध्ये सांगण्यात आलेले आहे की एक जुलै दोन हजार चोवीस पासून जे काही नवीन कनेक्शन असतील त्यांना ह्या योजनेचा लाभ घेता येणार नाही आणि एक जुलै दोन हजार चोवीसच्या अगोदर ज्यांचे गॅस कनेक्शन उपलब्ध आहे यांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. तसे मित्रांनो, या माध्यमातून आता लाडकी बहीण योजनेसाठी जे अर्ज पात्र झालेले आहेत हे पात्र लाभार्थ्यांना देखील आता एका वर्षाला तीन गॅस सिलेंडर हे मोफत भरून मिळणार आहेत. आणि मित्रांनो, एका शिधापत्रिकेवरती एकच लाभार्थी हा पात्र करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, तुमच्या मनामध्ये असे प्रश्न निर्माण झाला असेल की आम्ही आताच शिधापत्रिका विभक्त करतो, तर मित्रांनो असे आता जमणार नाही. तर मित्रांनो, यामध्ये सांगितण्यात आलेले आहे की एक जुलै दोन हजार चोवीसच्या अगोदर जे जे शिधापत्रिकेधारक आहेत यांना एक रेशन कार्ड एक योजना अशा प्रकारची ही योजना राबवण्यात येणार आहे. जर तुम्ही आता शिधापत्रिका विभक्त केली तर तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येणार नाही. एका वर्षाला तीन गॅस सिलेंडर फ्री मिळणार आहेत. म्हणजे मित्रांनो, या ठिकाणी सर्वात प्रथम तुम्हाला गॅस सिलेंडर भरण्यासाठी या ठिकाणी तुम्हाला पैसे द्यावे लागणार आहेत आणि नंतर मित्रांनो तुम्हाला या डी बी टीच्या माध्यमातून तुमच्या खात्यावरती जे आहे ही सबसिडी म्हणून गॅस सिलेंडरची तीन गॅस सिलेंडरचे हे पैसे खात्यावरती जमा करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुमच्या खात्यावरती ह्या तीन गॅस सिलेंडरचे पैसे जे आहेत हे रिव्हर्स येणार आहेत, जमा होणार आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही महत्त्वपूर्ण योजना राबवण्यात येणार आहे. तर तुम्हाला ही योजनेबद्दल काय वाटते कॉमेंट करून कळवायला विसरू नका आणि मित्रांपर्यंत देखील शेअर करायला विसरू नका, जेणेकरून त्यांना पण ह्या योजने योजनेचा लाभ घेता येणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वपूर्ण अशा पात्रता होत्या, तुम्हाला कशा वाटल्या कॉमेंट करून नक्की कळवा आणि चॅनेलला आतापर्यंत सबस्क्राईब नसेल करेल तर सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढील व्हिडिओत एक महत्त्वाचा विषय घेऊन. तोपर्यंत जय महाराष्ट्र, धन्यवाद, जय हिंद.